तयार आहात का एकदम खस्ता, कुरकुरीत आणि मसालेदार कचोरीसाठी? आणि जी एकदा खाल्ली की थांबता येतच नाही. आज आपण बनवणार आहोत एकदम खुसखुशीत लेयर बाय लेयर मटारची कचोरी, जी आतून मऊ, बाहेरून गोल्डन आणि कुरकुरीत असेल. एकच बाईट घेतल्यावर पुन्हा पुन्हा खावशी वाटेल अशी ही कचोरी बनते. नमस्कार, मी आहे राधिका. राधिका स्वादिष्ट व्यंजनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी इथे मी दोन कप Maida घेतला आहे. तुम्ही मैद्याऐवजी गव्हाचं पीठ देखील घेऊ शकता. आता त्यात एक चमचा ओवा आणि एक चमचा मीठ घाला. मीठ तुम्ही चवीनुसार वापरू शकता. मी हे ओवा थोडासा क्रश करून घालणार आहे, याने फ्लेवर इन्हान्स होतो, त्यामुळे असाच क्रश करून ओवा घाला. नंतर इथे मी एक चमचा मीठ वापरला आहे, तुम्ही चवीनुसार कमी जास्त करू शकता. नंतर दोन चमचे इथे तेल घाला. तेल इथे थोडं गरम करून पिठात घाला. थोडं थोडं पाणी घालून घट्टसर गोळा तयार करा. दोन कप मैद्यावर दोन ते तीन टेबलस्पून तेल मोहन अगदी बरोबर आहे. जास्त तेल घातल्यास पीठ खूप मऊ आणि चिकट होऊ शकते आणि कमी तेल घातल्यास कचोरी कडक येईल. कशी गरम करायची? तेल थोडंसं गरम करून घ्यावे. फक्त हलके उबदार धूप किंवा धुके येत नाही इतकंच. गरम तेल खूप गरम केलं तर पीठ लगेच शिजून जाईल आणि गोळा नीट मिक्स करता येणार नाही. त्यामुळे अशी मूठ वळून बघा. एकदा ही मूठ वळल्या गेली की समजून घ्या आपलं मोहन परफेक्ट आहे. आता थोडं थोडं पाणी घालून छान व्यवस्थित गोळा तयार करा. पाणी हळूहळू थोडं थोडं घाला, सर्व पाणी एकदम टाकू नका, नाहीतर पीठ खूप मऊ होईल. गोळा तयार करताना घट्टसर पण लवचिक असावा, जास्त मळू नका, फक्त घट्ट नीट मिक्स होईल असं हलक्या हाताने मळा. तुम्ही बघू शकता इथे मी घट्टसर गोळा तयार केला. आता तयार गोळा दहा मिनिट रेस्ट द्या, म्हणजे पीठ थोडं आरामाने रेस्ट होईल. नंतर लेयर बाय लेयर खुसखुशीत लेयर अशा आपल्या कचोऱ्या तयार होईल. कचोरीला फ्लेवरफुल आणि बाहेरसारखी चव येण्याकरिता त्यासाठी एक सिक्रेट मसाला आपण तयार करणार आहोत. आता कढईमध्ये घ्या दोन चमचे साबूत धणे, दोन चमचे जिरे, दोन चमचे सोप. हे सर्व मंद आचेवरच भाजायचं आहे. नंतर इथे सात ते आठ मी काळे मिरे घेतले आहे, याने फ्लेवर फार छान येतो. नंतर इथे कस्तुरी मेथी घेतली आहे, कस्तुरी मेथी आवर्जून घाला. आता हे सर्व मसाले मंद आचेवर साधारण एक ते दीड मिनिटासाठी भाजून घ्या. जास्त नको, जास्त भाजल्यास मसाले जळू शकतात आणि कडवट चव येऊ शकते, त्यामुळे हलकेसे सुगंध येईपर्यंत भाजून घ्या. या मसाल्यातून छान असा सुगंध आलेला आहे. आता हे सर्व मसाले मी गार करायला एका डिशमध्ये काढून ठेवणार आहे.
गार केल्यावरच हे सर्व मसाले मिक्सरमधून फिरवून घ्या, कारण गरम मसाले फिरवल्याने मसाल्याचा सर्व फ्लेवर निघून जातो. त्यामुळे सर्व मसाले गार केल्यावरच फिरवून घ्या. हे मसाले आता गार झाले आहे. मी हे मसाले मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून नंतर यामध्ये चार ते पाच हिरव्या मिरच्या घालणार आहे. तुम्ही हिरव्या मिरच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. नंतर यामध्ये थोडं आल्याचे तुकडे घाला. मी इथे एक इंच आल्याचा तुकडा घेतला आहे, त्याचे छोटे छोटे काप करून यामध्ये घालणार आहे. नंतर यामध्ये अर्धा चमचा हिंग घाला. हिंगाने छान असा फ्लेवर येतो, त्यामुळे हिंग आवर्जून घाला. नंतर थोडी कोथिंबीर आणि भाजलेले सर्व मसाले आता बारीक वाटून घ्या. यामध्ये पाण्याचा वापर न करता बारीक असं कोरडं पावडर फिरवून घ्या. इथे पावडर बारीकच ठेवा, कारण जाड ठेवल्यास कचोरी फुटण्याची शक्यता असते, त्यामुळे बारीक असं पावडर तयार करा. तुम्ही पाहू शकता अशाच पद्धतीचं आपल्याला बारीक पावडर पाहिजे. आता दुसऱ्या पॉटमध्ये ताजे मटार घ्या. मी इथे एक पॉट घेतला आहे, त्यामध्ये दीड कप ताजे मटार घेतले आहे. हे मटारसुद्धा जाडसर फिरून घ्या. या मटारला तुम्ही आधी थोडं तेलामध्ये फ्राय करू शकता आणि नंतर देखील फिरवू शकता, किंवा अशा पद्धतीचं आधीच ताजे मटार जाडसर असे फिरून घ्या. इथे प्रमाण लक्षात घ्या, दोन कप मैद्याला दीड कप मटार परफेक्ट प्रमाण आहे. जर तुम्हाला कचोऱ्या जास्त प्रमाणामध्ये करायच्या असल्यास तर तुम्ही इथे प्रमाण वाढवू शकता. तुम्ही बघू शकता इथे मी जाडसर असं फिरवून घेतलं आहे. आता कढईमध्ये थोडं हलकं तेल घाला. तेल गरम करून फिरवलेला सर्व मसाला या तेलामध्ये घाला आणि मंद आचेवर साधारण दीड मिनिटापर्यंत परतून घ्या. हा कोरडा मसाला तुम्ही स्टोअर करून देखील ठेवू शकता. हा मसाला साधारण फ्रीजमध्ये एक महिनासुद्धा टिकतो, त्यामुळे जास्त प्रमाणामध्ये तुम्ही हा मसाला करू शकता आणि हा मसाला तुम्ही कशाही बरोबर वापरू शकता. कचोरी, पुरी, समोसे कशाही बरोबर हा मसाला चालतो. नंतर इथे मी दोन टेबलस्पून बेसन घेतला आहे, यामुळे बाइंडिंग छान येते, त्यामुळे आवर्जून घाला. बेसनसुद्धा मंद आचेवर गुठळ्या मोडून साधारण रंग बदलेपर्यंत भाजून घ्या. नंतर यामध्ये मसाले घाला. इथे मी एक चमचा मीठ घेतला आहे, तुम्ही मीठ चवीप्रमाणे कमी जास्त करू शकता. नंतर इथे लाल तिखट घेतला आहे, लाल तिखट मी एक चमचा वापरला आहे, तुम्ही लाल तिखट चवीप्रमाणे कमी जास्त करू शकता. नंतर इथे अर्धा चमचा हळद घ्या. हळद जास्त नको, कारण मसाल्याचा रंग बदलू शकते, त्यामुळे हळद कमीच ठेवा. नंतर इथे काळं मीठ घाला. काळ्या मिठाऐवजी तुम्ही चाट मसाला देखील वापर करू शकता. नंतर एक चमचा साखर घाला. साखर घातल्याने सर्व मसाले बॅलन्स होतात, म्हणून साखर एक चमचा आवर्जून घाला. आता हे सर्व मसाले साधारण अर्धा मिनिट परतून घ्या.
आता यात फिरवलेले मटार घाला. इथे मी सर्व फिरवलेले मटार यामध्ये घालत आहे आणि तीन ते चार मिनिट परतून घेणार आहे. तुम्ही सुद्धा हे सर्व मटार यामध्ये घालून तीन ते चार मिनिट परतून घ्या. कच्चे मटार थेट भरले तर आतून कचवट वास येतो आणि टेक्स्चर दाणेदार राहते. मसाल्यात परतवल्याने मटार नीट मऊ होतात, त्यातील कच्चापणा जातो आणि मसाल्याचे सर्व फ्लेवर मटारमध्ये मुरतात. यामुळे फिलिंग एकसंघ, स्मूथ आणि चवीला रिच होते. मटारमधील ओलसरपणा कमी होतो, म्हणून तीन ते चार मिनिट छान व्यवस्थित मटार परतून घ्या. मटार परतून झाले की ते गार करायला ठेवा. गार झाल्यानंतर असे छोटे छोटे बॉल्स तयार करा. लहान लहान गोळे तयार केल्याने मसाला भरताना कोणती अडचण येणार नाही, त्यामुळे असे लहान लहान गोळे एकसारखे करून ठेवा. इथे मी दहा ते बारा गोळे तयार केले आहे. आता कचोरी बनवण्याकरिता आपला मैद्याचा गोळा घ्या. एकदा हा गोळा असा स्ट्रेच करून असा क्रॅकर आला की समजून घ्या आपला गोळा कचोरीसाठी परफेक्ट आहे. आता या भिजवलेल्या पिठाचे छोटे छोटे गोळे तयार करा. इथे एक गोळा मी तयार केला आहे. आता हा एक गोळा घेऊन मी छान अशी पोळी तयार करणार आहे. गोल गरगरीत पोळी तयार करा. इथे जास्त जाडही नाही आणि जास्त बारीकही नाही, मध्यम अशी पोळी लाटून घ्या. पोळी व्यवस्थित लाटली गेली की त्यावरती एक चमचा तेल घाला. तेल चारी इकडं पसरून घ्या. नंतर त्यावरती थोडं पीठ घाला. पीठही चारी इकडं शिपडून घ्या आणि तेही पसरून घ्या. नंतर थोडं दोन ते तीन फोल्ड मारा. मी दाखवत आहे त्याप्रमाणे तुम्ही फोल्ड मारू शकता. ही स्टेप दिसायला जेवढी कठीण आहे तेवढी करायला तितकीच सोपी आहे, त्यामुळे ही स्टेप तुम्ही आवर्जून घरी आरामात करू शकता. अशा दोन फोल्ड मारून घ्या. नंतर उर्वरित एक फोल्ड सुद्धा मारून घ्या. नंतर गोल गोल रोल तयार करा. मी दाखवत आहे त्याचप्रमाणे तुम्ही केलं तर तुमची ही कचोरी खस्ता लेयर बाय लेयर होईल. नंतर आता चाकूच्या साहाय्याने मध्यभागी कट करून घ्या. मध्यभागी कट केला की असे दोन तुकडे होतात, त्याप्रमाणे असे लेयरसुद्धा निघतात. आता हे तुकडे एक एक करून याला लाटून घ्या. आता यामधील मी एक भाग लाटून घेणार आहे. साधारण आपण पुरी बनवतो त्या एवढा साईज ठेवा. मी इथे लाटून घेत आहे, तुम्ही बघू शकता आपोआप लेयर असे निघत आहे. अशाच पद्धतीचं आपल्याला लेयर बाय लेयर कचोरी करायची असेल तर आपला गोळा असाच तयार पाहिजे. मध्यम जाड अशी पारी लाटून घ्यायची आहे. आता ज्या ठिकाणाहून जास्त लेयर सुटल्या आहे तो भाग बाहेर ठेवायचा आहे आणि ज्यावरती कमी लेयर आहे तो भाग आतमधून ठेवायचा आहे. आता यात मसाल्याचा गोळा भरून गोल कचोरीचा आकार द्या. हे सर्व गोळे असेच तयार करून घ्या.
शेवटी छान टाईट बंद करून घ्या, कारण कचोरी तेलामध्ये फुटू शकते, त्यामुळे असं टाईट बंद करून घ्या किंवा तुम्ही थोडा पाण्याचा थेंब देखील लावू शकता. इथे मी तुम्ही बघू शकता सर्व कचोऱ्या मी अशा पद्धतीने लेअर बाय लेअर तयार केल्या आहे. कचोरी तळण्याकरिता मंद आचेवर तेल गरम करा. कचोरी एक एक करून तेलामध्ये सोडा. साधारण दीड मिनिटानंतर हलक्या हाताने हलवून घ्या. दुसऱ्या बाजूला दोन मिनिट तळून घ्या. गोल्डन कलर येईपर्यंत तळल्यानंतर ही कचोरी काढून अगदी कागद टावलवर ठेवा. कचोऱ्या नेहमी मंद आचेवरच तळा, म्हणून इथे मी आच मध्यम ठेवली आहे. तुम्ही सुद्धा याच पद्धतीने मंद आचेवर कचोऱ्या तळून घ्या, कारण मंद आचेवर कचोऱ्या खस्ता आणि कुरकुरीत होतात. आता मी याच पद्धतीने सर्व कचोऱ्या इथे करून घेणार आहे. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.